नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर.
या गाई
तर काहीच भाजी वगैरे नव्हती घरात, तो नाही म्हणतोय बघा. मी सकाळी गेले पप्पा बरोबर.
<laughs>
एवढं काय खात.
हा, हे पा, ह्यो काय खातो पा.
गाईच ते बघा काय खातोय. हा मस्का पाव, हा मस्का पाव दादाला.
मस्का पाव गोड गोड आहे ना रे.
आणि हे बघा मी काय आणलंय माहितीये का भाजी. आणि मायराला म्हटलं ही बनव बाई भाजी. कुठली तिला येते का, तर ती बोलली हा मम्मी मला येते बनवता. तर
त्याला कंटुले म्हणते.
आई आई ऍपलची भाजी बनव.
कंट्रोल आहे. तुम्ही काय म्हणताय तुम्ही सांगा. मी प्रत्येक वर्षी आणते. हा दादा, ऍपलची भाजी कोणी बनवली होती सांग?
ऍपलची.
ऍपलची भाजी.
ऍपलची भाजी कोणी बनवली होती? हे बघा मस्त ऐंशी रुपये पाव होती.
हा, लय महाग आहे ते.
गावाला ती पहिल्याने लहानपणी मी गावाला तोडून ना झाडाला यायची आमच्या तिकडे, अशी येलं यायची.
वेला वेला येत तिचे.
हा माझ्या आईबरोबर जायची मग तोडायची. आणि आता बघा खायचं पण हे प्रत्येक पावसाळ्यात खाणं गरजेचं असतं. आता हे इथून मागच खायचं होतं, पण काय झालं, हा मी बाजारात जात नाही आणि पप्पाच जातात ना.
ते शरीराला चांगलं असतं ते.
आज बाप मी गेले त्याच्यामुळे.
मला माहिती नाही ना ती.
<laughs> पप्पा नुसतं दुसरंच चिकन मटन मच्छी असे उचलून घेऊन येतात माहिती आहे तुम्हाला. आणि मग मी गेले का मला सगळ्या भाज्या लागतात. तर रेसिपी पण बनवू मस्त आपण.
मला पण मी ब- बोलत होते त्या दिवशी मम्मी हे आणा म्हणून कंटुले.
हा ना भारी.
भारी आहे.
मग मी सगळं आणते बाबा, बाजारात गेले ना.
मम्मी पहिले मजा
ते तोंडले का काय म्हणते याला? तोंडले ना, तोंडले अलग राहते ते.
तोंडले तोंडले मी आताच ऐकले तोंडले काय.
तोंडले अलग राहतात तुमचं तर काही पण चालतंय. अगं तोंडली असतात ना त्या गोल गोल नाही काकडीवाल्या छोट्या छोट्या तोंडल्या,
हे असे लांब लांब असते ते.
काकडी एवढ्याल्या असतात पा.
हे असे एवढेच राहते ते
हम्म.
हा का?
गोल.
आणि बघ नासपत्ती पण आणली बाळाला, नासपत्ती आवडती दादाला. पप्पा काय करतात गे आई थांब थांब नंतर पहिले तू मस्का पाव संपव.
दे मला.
हा हा ना, तू मम्मीला त्रास दिला ना मला बाजारात
याला द्यायचंच नाही ना. पुरी दोन चपाती संपवली नाही बरं ना, अर्धीच संपवली याला.
हा ना.
जाऊस तर.
मी ना तो तुपाची बनवली, ते भिजू घातली पहिले आणि अर्धी संपवली, अर्धी ते कालपासून तसंच करतोय तो.
हा दादा असं नाही ना करायचं रे.
त्या तुपाची नाही आवडत मला.
सगळं तुपाची नाही ते मला तूप नाही खायचं तर तुला नाही खायचं का?
तू पण
मी सांगितलंय मला तूप,
तुला तेलाची चपाती बनवू का?
आईला सांगितलंय डॉक्टरना कमी करायचं, तुला नाही.
मला सांगितलंय डॉक्टरने तूप तेल वगैरे नाही खायचं, तर तू पण तुपाची बंद केलीस चपाती.
तुझी तब्येत पहिलीच पाकीच झाली आता.
त्याला तर आई खात नाही तर मग मी पण नाही खात.
नाही नाही, मम्मीला
आहे ना रे?
हा आया
राग आलाय बरं किती होता तू चपाती नाही खाल्ली तर.
हा ना, मम्मीला राग येतो मग अशानं. मम्मी बोलते माझं बाळ ना सगळं खायला पाहिजे. माझ्या बाळाला मी सगळं शिकवते, सगळं संपवते. आता मस्त तुम्हाला आम्ही तोंडली याची काय हो तोंडली पप्पाची ना मी गेले विसरून, याची
बाबा
तोंडले ना ते कंटुले, कंटुले म्हणतात त्याला.
रेसिपी दाखवते कसली.
आई पाणी दे.
हा जा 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 पाणी प्या जा तिकडे पाण्याची बॉटल आहे तुझी, ती ती बघ मम्मीच्या
इथं बॉटल तुझी इकडे.
ती पाठीमागे तिकडे.
पाठीमागं.
धर.
त्याला ना सर्व हातात द्यावा लागत आहे बाई.
धर.
हे बघ आता पेरू पण नंतर. हा बाई पेरू पण मस्त म्हटलं पेरू पण छान आणले.
नाव नाव करायची राहील, पहिले ब्रश केलं.
मी गेल्यावर असं असतंय.
पेरू.
हा पहिले तेवढं संपव.
पेरू भारी ते.
सगळंच भारी घेते मी, सगळं गावठी दुकानातून घेते मी, असं हे नाही करत. म्हटलं सगळं गावठी दुकाना भा मटकी वगैरे भिजत नाही घातले रात्री. आता मोड येऊ द्या बाई.
नाही, आपण पहिले मटकीच भिजू घालतोय ना.
हा ना मटकी भिजत घालतो ना आपण सगळं बाजारात, ही कच्ची नाही आणत आपण.
नाही, मोडाची मटकी आणेल ती.
नाही, कच्ची नाही आणत ना आपण, पहिले भिजू घालतो मग मोड येऊ देतो.
हा पै हा मोडी होत होतो आपण पण धु हा पण धुवून लागत.
देऊ पिलू?
मिरची दाना
पाय मस्त भेंडी पण पाय किती ताजी.
हो, धुवून देते ना.
इकडे पाय गावठी आणली
भेंडा.
हम्म, छान आहे.
भेंडा.
मला भेंडी कशी पण आवडते.
मी फ्रायच करते फक्त.
हा नुसती फ्राय आवडती, मीठ लसूण आणि मिरची एवढंच.
हा,
ये ये
पण लय छान लागते ती असं.
आणि हे मला भरलेलं नाही आवडत भेंडी.
मला पण नाही आवडत, मसाल्याचं नाही आवडत.
हा आणि थोडीशी अशी कमी शिजवायची, थोडीशी मस्त वाफीवर. फळं इकडे बघ मायरा, फळं तिथं ठेवू नको. हा काय करतोय तुला माहिती आहे ना, अख्खे पेन जे बस असेल ते
नाही.
आणि खाली टाकतो.
काही पण असलं ना, काडी माचीची अगरबत्तीची, अख्ख्या पपई त्या दिवशी हे केली. एक पपई आम्ही खाल्ली नाही, एवढी मोठी पपई आणली भारी. आणि हा
आणि काल माहितीये का आंब्यावर काय करत होता? मी अगरबत्ती लावते आणि त्याच्या काड्या डायरेक्ट खुपसत होता त्याच्यामध्ये ते हे राऊंड करतो त्याच्यामध्ये.
हा मग तेच करतोय ना मग आंब्यावर मी. अय्या आंबे कुठे तो आंबे आणलेत ना मी, ते काय मी आणले ना, कसं काय हे करताय मग.
आंबे कुठं आणले? आणलेले का?
मी आंबेचं बोललेत आंबे.
अंबे मॅन अंबा मॅन
हा मग बरं झालं, मला वाटलं आंबा मेन. आता खाली काहीच ठेवू नको बाई, तिकडे ठेव सगळं.
हां, ठेव त्याच्यात.
किचन आणून ठेव हे फळं वाटलंच नाही तर याच्यात हे सगळ्या काय हे होऊन जाईल काड्या.
हो, राहू दे ना, भरते मी भाजीपाला.
नाही भरते मी, मला एवढं काय. चला तुम्हाला रेसिपी दाखवू आम्ही मस्त पैकी कंट्रोलाची.
कंटुल्याची.
चला तुम्ही काय म्हणताय काय माहिती, आपल्या मराठी भाषेत
<laughs>
कंटुलेच बोलते.
कंटुल्याच बोलतो ना.
कंट्रोलच बोलताय ना. हा चला
काय मी आता मी बनवणार आहे कंटुले.
बाबा
हे बघा, पहिले कट करून घेतले आणि याच्यासाठी मी छोट दोन कांदे कट करून घेतलेले, बा मीडियम साईजचे कांदे कट केलेले आणि मिर्च आणि टमाटर आणि कोथिंबीर आणि लसूण घेतला आहे थोडा आणि आमचा घरचा मसाला टाकणार आहे.
हॅलो
तुम्ही रेसिपी बघा मी कशी बनवते आणि तुम्ही पण सांगा तुमची रेसिपी तुम्ही कशी कोणत्या पद्धतीने बनवणार आहे. तर किचनमध्ये तुम्हाला दाखवते कशी बनवते. मी याला ना धुवून घेते स्वच्छ पाण्याने आणि नंतर बनवते. काय चालले तुमचे?
एक चपाती बनवते कारण की दूध चपाती खाते. आणि मग
अहो नका खाऊ, मी बनवते भाजी पीठ पण बनवून ठेवले.
अग अगं सगळं कर पण हा ना,
तुम्हाला डॉक्टरांनी नाही का सांगितलं तुपाचं?
तुला डॉक्टरने खायला नाही सांगितलं, ते कोणासाठी बनवत होते?
पण दूध चपाती खाते, गोळ्या खाते, थरथर थरथर होत आहे गोळ्या.
अहो पण साधी खा ना त्याच्यासोबत.
आ बाळा हा हा माझं बाळा जाड नाही
आणि ती आणखीन जाड होईल ते. <laughs>
जाडचा काही प्रॉब्लेम नाही, पण ते तूप नाही खायला सांगितलं तुम्हाला.
थोडंच मला. हा ना, काय करते माहितीये का, दुधात खाते, हात पायचं थरथर थरथर होते.
आई
मी बनवून देते ना चपाती, थांबा थोडं.
हा तोपर्यंत रेसिपी काढू ना आपण, रेसिपी बनवू ना
बाबा धर
हो रे,
मस्त.
धुतला
हा
मी आता चपात्या बनवणार होते, पहिले
धुतला
हा हा तू बनव ना, मी एकच बनवली, काय नाही एक.
भाजी करून घेते आणि मग ना चपात्या बनवते. एकच बनवा. हा, दुधासोबत खाते
हा एकच बनवते. हा दुधाबरोबर खाते, कारण की मग लय पॉवरफुलच्या गोळ्यात पाय त्याच्यामुळे.
बरं खा का गोळ्यासाठी, पण आता नंतर खाऊ
हा
बरं जाऊ दे, आजचे दिवस खाऊ.
नका तुपाची चपाती.
हा नंतर मग दुपारी जेवण नाही, नंतर नाही खाणार काही पण, साधं मग नाश्ता करून द्यायचा आहे मला. हे बघ साधी पटापट लाटली मी कशी पण <laughs> जशी तशी लाटली.
तेच बोलते, जाऊ दे आता खा आजचे दिवस.
हा आजच्या दिवस खाते. चला आता तू मस्त.
चला मी पहिले धुवून घेते.
हा तू दाखवते ना पप्पा तू मग बाकीचे
आजचे दिवस खाय, आता इथून पुढं खाऊ नको.
तेच बोलते मी की मम्मीला तेल त्याला भाजीमध्ये कमीच टाकते मी ते सध्या.
नाही खात. हा ना हा ना नाही आपण जास्त आता भाजी तेल टाकायचंच नाही भाजी. कोणा तुम्ही खा ना, तुमचं काय नाही गे.
बाकी काय नाही, मला फक्त थोडस हे भीती वाटते कोलेस्ट्रॉलची वाढल्याची, बाकीचं हे नाही.
डॉक्टर सांगितलं ना तेल तूप नाही खायचं म्हणून.
हा
तुला खायला नाही सांगितलं पण आता ती खाऊ राहिली, ते ध्यानात नाही वाटतं मग.
ते ग मग अहो सगळं ध्यानात आहे माझ्या, पण गोळी खाऊ द्या मला, गोळ्या पॉवरफुल तुम्हाला माहित नाही.
जाऊ दे आता, गोळ्या खायच्या पण खाऊ द्या खाऊ द्या, जास्त टाइम झालेला आहे.
हा ना, लय टाइम झाला आणि गोळी.
किटल्याने मला एक तास लावले तू चपाती खायला, त्याच्यामुळे टाइम झाला नाही. चपाती बनवून ठेवत होती मी,
हा ना, मी भाजीपाला आणाय गेले ना आता थरथर तर बाहेरचं मी काही खात नाही.
नाही लगेच भाजी बनवते आणि तुम्ही
<laughs>
हा ना, असं झालं म्हणून मी.
गरम गरम चपाती देते तुला.
आणि ज्वारीची भाकर असते ते पटकन केली असती, पण ज्वारीचं पीठ संपलंय.
हो ना, ज्वारीचं पीठ संपलं.
पप्पाला कधीच म्हणतो दळून आणा दळून आणा.
आता बाजरीचा अंदाज.
त्याला मी आता स्वच्छ पाण्याने धुवून घेते.
आई पप्पा मला लोन चालत जाते चालत जाते
हा सोना, काय नवीन काय घेतलं नवीन? काय घेतलं गेलं नवीन?
काय घेतले पप्पा तुला? पप्पाने काय घेतलंय तुला?
चालत घेतली ना लोन चालत जाते.
काय घेतलंय? चालेल चालेल चालेल.
हे नाही बोललो होता, तो फुल बोलला होता ना, लोन फुल बोलला होता.
मग काय बोलास, मला काहीच कळलं नाही आज. स्कूल नवीन स्कूल. हा काय
खिडकी बंद आहे का मम्मी ती?
हा.
हा नाही, चांगलं बोलायचं दादा, चांगलं बोलायचं. काय दादा?
पहिले मी तेल टाकून घेते आणि याच्यामध्ये जिरं आणि मोहरी फ्राय करून घेते. आता मी याच्यामध्ये जिरा मोहरी टाकून घेते आणि फ्राय होऊ देते.
राईट राईट माझी पंच बघा, पंच बघा माझी.
बादमध्ये लसूण,
अरे गाईड नाही पंच काय बघा इकडे बायको कवा मला माझा करा पण पंच करायचं.
याचं काय चाललं बघा बरे, याची नाव नाव घालायची राहिली मला.
अरे पण अरे ते तिकडं काय मला तिकडं मी माझी पंच आहे आता.
पिल्लू येडा बेडा काय तू असा?
कोण ना पण ना पण दादा पण
हम्म.
बादमध्ये मिरची टाकली आता फ्राय करायला,
पण दादा
याला थोडं फ्राय होते आता. बस गॅस मीडियम साईजवर तेल नाही टाकायचं. आता टाकते मी हळद. हे बघा किती छान फ्राय झालेले आता कांदा आणि मिरच मिक्स मीडियम साईज झाले मस्त. आता याच्यामध्ये करणार आहे ॲड टमॅटो.
बाबा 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 हे काय झालं माझ्या हाताला?
आणि आता मी याच्यावरतून ना मीठ टाकणार आहे, कारण ना तूच केलंय हे काळं, तूच केलंय बघ काय केलंय तू, काय लावलंय?
अरे बाबा मम्मी हे काय झालं माझ्या हाताला? जे चिक्कल लागलेलं होतं
हा आणि दुसरं किती कुठं आहे ना असं. आता मी टाकते मीठ.
बाबा दोन घालून येऊ ना त्या फोनला
हे बघा छान झालं आता फ्राय. याच्यामध्ये मी करणार आहे आता ऍड मसाला, आमचा घरगुती मसाला आहे, मम्मीने बनवलेला आहे. हे बघा, हे तर दाखवलेलाच किती वेळ आता. आणि मिरची टाकलेली आहे याच्यामध्ये ऑलरेडी, तर आता मी कमीच घेते थोडा मसाला आहे बस, एक चम्मच खायला. स्वयंपाक बनवताना लय पसारा होतोय आमच्या घरामध्ये, ते सगळ्यांच्याच घरामध्ये होत आहे, असं काही नाही. हे मसाला पण छान फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये ऍड करते मी कंटुले, मस्त याला धुवून घेतलेलं आहे, आता याच्यामध्ये ऍड करते मी. याचं पाणी पण आता खाली वितळलेलं आहे. हे बघा, तुम्ही सांगा मला कोणत्या पद्धतीने बनवता तुम्ही. मी तर अशी बनवली आता सुकीवाली, मी अशी बनवते, गावाकडे पण असं बनवते मम्मीच्या घरी. हे बघा झालेली आता आमची कंटुल्याची भाजी. याच्यावर मी आता याच्यावर मी झाकण ठेवते. आता याच्यावर मी ठेवते झाकण आणि हे वाफेवर एकदम भारी होते. चार पाच मिनिटांनी मी याला परत उघडून बघेन कशी झालेली आहे. तर तुम्हाला दाखवते नंतर कशी झालेली आहे. आता मी याला नंतर बघते. बघू शकता तुम्ही, ते आता माझी पाशी नाहीये आणि चपाती फुगती असंच होतंय. ते असले की माझी चपाती फुगतच नाही, ते बाहेर गेले काही कामासाठी, पण ते असले ना तर माझ्याकडून चपाती फुगत नाही. तर सध्या किचनमध्ये मी एकटीच आहे आणि पप्पाला आता मी गरम गरम चपाती देणार आहे. इकडे भाजी झालेली आहे, बघू शकता माझी भाजी एकदम फ्राय झालेली आहे, सुकीवाली भाजी. आता पप्पाला मी जेवण देते. चला तर आता जेवण वाढते. आता मी देते पप्पाला जेवण. बघू आता पप्पा काय बोलते, कशी झाली आहे भाजी. पप्पा जेवण.
आण आणलं का जेवण? वा वा वा.
हो, तुम्ही बाल्कनीत का बसलेत पण इकडे झाडाजवळ?
अरे झाडाजवळ इथं जरा बरं वाटतं, हवा लागती मस्त.
हवा येते आणि बाहेरची.
आणि अं, हे कंटोलीची भाजी ना
हा कंटुल्याची.
भारी बनवली पण हा.
आता खाल्ल्यावर सांगा मला कशी बनवली आहे, कारण ती ना थोडी कारल्यावानी लागणार आहे, थोडी कडू कडू <laughs> थोडी नाही, कारल्याची भाजी जास्त कडू राहती आणि ही एवढी नाही.
आता आता खाल्ल्यावरच पण बघतो. असं आहे ना, पण पहिली बार खातोय मी.
पण आता बघा, पहिली बार खाता म्हणजे अगोदर खाल्ली नाही कधीच,
आज अगोदर आणलीच नाही मम्मीने, गावाकडे नाही खाल्ली.
गावाकडे नाही खाल्ली.
अगं मी नेहमी आणते पण हे खात नाही.
मी मी खात नाही पण
मी तर खाते, सगळ्या भाजीपाला खाते.
काय बाई, मी नेहमी आणते, प्रत्येक वर्षी आणते, पण हे खात नाही तू.
मी खात नाही पण तुझ्या हातची खाऊन पाहायची.
म्हटलं मी प्रत्येक वर्षी आणते.
तुम्ही कधी जेवणार आहे?
मी जेवते थांब आता, खाली चपाती खाऊ दे. लय भारी दिसती तर लय भारी भाजी,
बरं, आता पप्पा.
आता दिसायला भारी पण खायला पण छान लागायला पाहिजे.
खायला पण भारीच असेल. मी थोड्या टायमाने खाते.
कशी झाली?
हा.
एक नंबर पण.
असं दरवेळेस करता पण नक्की सांगा, मनातच सांगा कशी झाली खरंच.
नाही, खरंच आई शपथ चांगली झाली.
कारण पप्पा ना कारल्याची भाजी नाही खात, कडू लागल्यामुळे जास्त.
नाही, पण ही ही भाजी लय भारी,
छान
हा, चांगली झाली.
कारल्यापेक्षा कारल्यापेक्षा भारी.
झाली ना? पाणी आणून देते तुम्हाला मी आता.
हम्म.
हा, मस्त पाहिजे आता जेवत बस.
आणि तुम्हाला चपाती लागत असेल परत सांगा, मी बनवते गरम गरम चपाती.
हम्म. जरा बरं वाटलं बालकनीत बसून जेवण <laughs> एक नंबर.
हवा थंडी असत.
चला आता.
जेवा मग, जेवा मग पप्पा आरामात.
तुम्ही पण इकडे, तुम्ही पण या जेवायला इकडे, एकदम भारी.
आणि चपाती परत घ्या, मी चपात्या बनवते तिकडे गरम गरम.
हम्म. चपाती बनवून पाणी पण आण मला.
हो पाणी आणून देते आता मी.
हम्म.
हो चालते, जेवा मग.
चल.
हम्म.
हा, हा. मटकी पण बनवली.
हा आता पप्पाला लवकर भूक लागली होती ना, त्याच्यामुळे
हा. बरं झालं, बरं
अगं मला मला
पप्पाला आता फ्राय केली मी.
बरं झालं फ्राय केली.
सांगा एकदा कसं झाले?
हा हा
आधीच फ्राय केली मटकी पण. मला मटकी दिसली मोडी आहे त्याच्यामुळे.
खरंच लय भारी झाले याची भाजी.
चपाती घ्या परत, चपाती आहे त्याच्यामध्ये.
बस झालं, एक चपाती खाल्ली पहिले दुधात.
अगोदर खाली पण छोटे छोटे चपात्या चपात्या मोठे हा
आणि काय नाही छोटं झालं, बस एवढी भारी झाली ना. खरंच तुम्ही पण अशी रेसिपी बनवा, मी सांगते.
तुमची पद्धत सांगा कशी केली
हा, तुमची पद्धत सांगा. लय भारी बनली पण, आणि खायचं असते, चांगलं असते माहिती आहे.
मटकी पण खाऊन बघायला
मटकी पण मस्त, मटकी पण भारी झाली बाई.
लय भारी झालेली.
आता जाऊन मस्त किट्टू दादाचं काहीतरी करा दोघं जण अभ्यास.
किट्टू जरा गरम पाणी काढा, मी आंघोळ घालते.
हा, आता जेवते मी थोडीशी आणि ऑफिसला पण जाते. हे करते, थोडीशी आराम करते आणि मग ऑफिसला जाते.
गोळ्या घ्या पहिला, आराम करा मग जा, असं नका जाऊ, कारण गोळ्या ना पावरच्या असतात.
हा हा, तसे नाही जात. हा ना, लय भारी झाली.
जेवण करायला उशीर.
आणि मला ही भाजी जास्त आवडते. मटकी आपण रोजच खातो, पण ही भाजी.